सोबत सतर्क जिथे न्याय व हक्काची न्यूज तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी नमस्कार मी प्रशांत मोरे सातारा सातारा शहर नगर परिषद हद्दीमध्ये पेठ तरजे आणि विलासपूर या तीन भागासाठी निधी देण्यासाठीच फक्त चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा एक शासन निर्णय तयार करण्यात आला नियोजन भवनाचा आणि त्याच आम्ही मी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला या निर्णयाविरोधात तक्रार दाखल केली सहसचिवांच्याकडे आणि त्यानंतर नियोजन भवनला सुद्धा तक्रार प्राप्त झाली या तक्रारीच्या अर्धानंतर फेरबदल करून मुख्य अधिकाऱ्यांनी तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन शासन निर्णयासाठी मागणी केली आणि माननीय नियोजन अधिकारी यांनी माझ्या तक्रार अर्जावरती खुलासा करावा आणि या निवेदनाच्याबाबत दिलेला अहवाल स्पष्टीकरणासह सादर करावा असे आदेश मुख्य अधिकारी यांना जिल्हा नियोजन समिती अधिकारी यांनी दिलेले आहेत चार दोन महिन्यामध्ये सातारा नगर परिषदेच्या निवडणुका समोर येत आहेत या निवडणुकीला सामोरे जाताना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब यांना दिशाभूल केली जाते की शहराचा संपूर्ण विकास झालेला आहे मात्र तीन चार लोकांच्या स्वार्थासाठीच हा विकास होतोय का हे नक्की तपासणं गरजेचं आहे त्याचबरोबर विरोधी पक्ष जो आहे तो कम्पोज बनत चाललेला आहे विरोधी पक्षांनी दोन चार जणं नगरपालिकेत आरातोबारावून गप्पा मारण्याचा स्वार्थ साधतात स्वतःचा स्वार्थ साधला की नगरपालिकेच्या कारभारात काय सुधारणा केली पाहिजे नागरिकांची पृष्ठपेक्षा पाहिजे याकडे दुर्लक्ष करत आहेत बाबतीमध्ये निवडणुकीला सामोरं जाताना दोन्ही राज्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं आहे शहराचा संपूर्ण विकास हो करण्यापेक्षा करण्यात मागण्याचं महत्त्वाचा असताना फक्त तीन दोन चार लोकांच्या स्वतःसाठीचा निधी घेणं चुकीचं आहे त्यामुळे हा निधी इतर शहराच्या संपूर्ण विकासासाठी वापरण्यात यावा कामाने उभारून कुठलाही स विकास होत नाही काहीही पाटीलतेच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी स्वतःचा इतिहास तपासून बघावा आणि सदरचा जो निधी आहे जो निधी आलेला आहे तो निधी दुसरीकडे वळवून घेण्यात यावा कमाने असतील किंवा इतर तळी असतील हे सगळं डेव्हलपमेंट करण्यासाठी ठेवू नये अशी माझी विनंती आहे याबाबतीत मान्य खासदार छत्रपती उदयनराजे भोसले तसेच मान्य मंत्री महोदय शिवेंद्रराजे भोसले यांना मी निवेदन बाय मेल केलेलं आहे धन्यवाद